खामसवाडी गटातून कसबे तडवळे परिसरातून मनीषा वाघमारे यांची धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी तयारी. धाराशिव तालुक्यातील कसबे तडवळे खामसवाडी गटातून युवा सेना महाराष्ट्र राज्याच्या उपसचिव मनीषा वाघमारे यांनी धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारीची तयारी सुरू केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा गट पक्षातील सक्रिय युवा नेत्री म्हणून मनीषा वाघमारे यांची ओळख धाराशिव जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातील आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा निर्माण झाली आहे. कोरोना संकट काळात तसेच अलीकडच्याच पूर परिस्थितीमध्ये त्यांनी पूरग्रस्त आणि गरजूंना नागरिकांना मदतीसाठी स्वतः पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणावर मदत कार्य राबवले. याच सोबत कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन नोकर भरती मेळावे आयोजित केले, ज्यातून जिल्ह्यातील व राज्यातील हजारो युवक युवतींना पुणे, मुंबई आदी ठिकाणी रोजगार मिळवून देण्यात त्यांची मोलाची भूमिका आहे. युवा सेनेच्या माध्यमातून राज्यभर खेडोपाडी युवकांचे संघटन वाढवणे, सामाजिक कार्यात युवकांचा सहभाग वाढवणे आणि शिक्षित युवक युवतींचे नेतृत्व तयार करणे हे त्यांचे ध्येय राहिले आहे. धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरून सामाजिक बांधिलकी असलेले सुशिक्षित आणि सक्षम युवा नेतृत्व घडवण्याच्या उद्देशाने त्यांनी तयारी सुरू ठेवली आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेत उत्सुकता आणि अपेक्षा वाढल्या आहेत. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेना नेते आदित्य ठाकरे तसेच स्थानिक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषा वाघमारे यांनी जनतेच्या विश्वासावर आधारित प्रचाराची दिशा ठरवली आहे. धाराशिव जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीत युवा सेनेच्या युवा नेतृत्वाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या मनीषा वाघमारे यांच्या उमेदवारीकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.